श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना सर्वांना शुभ सकाळ, शुभ गुरुवार. आजचा दिवस, आजचा गुरुवारचा दिवस तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर इकडे छान अशी स्वामी महाराजांची आजची गुरुवारची पूजा झालेली आहे आणि इकडं नैवेद्य पण स्वामी महाराजांचा तयार केलेला आहे. तर आता आरती करून स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. इकडे छान अशी स्वामी महाराजांची पूजा झाली. तर आता आरती करून घेऊ. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा, समप्रभकारा बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी बहुपसारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सुजकारा, उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागतिया दासा तौपदी दे धारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघिटित चरिया रे, लीला बाशे बद्ध करुनिया तोडिलिया भव भया रे.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. यवनी पुशली स्वामी कहाहे अकलकोटी पहारे, समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनऊ किती भवहरा रे, इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरहर मुनी माता, मदन मनोहर ध्यान दिगव शमवी मम चित्ता, चरणी पादुका कटी मेकटला जटा मुकुट माता. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम तो धरिले अगणित अवतारा, श्रीपाद श्री वल्लभ नरसन सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढपती अतिपतित दीन परियालो शरण तुला, कृपामृते निज स्वरूपुनी रमुनी उद्धरी दासाला. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवती सुरवर विश्ववदने तारक संजीवनी जय देव जय. त्रिभुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोले काही, साही विवादाता पडले प्रवाही, ते तो भक्ता लावे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवती सुरवर विश्ववदने तारक संजीवनी जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजी भाषा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वील आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवती सुरवर विश्ववदने तारक संजीवनी जय देवी जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजयदत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. स्वामी महाराजांची इकडं आरती झाली. स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवून घेऊ. तर इथं नैवेद्याच्या ताटाखाली भरीव मंडल मी काढून घेतले. तर आता तुळशीपत्र पानात बुडून तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवधीमहि धियो प्रचोदयात्. भर्गो देवधीमहि धियो प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवधीमहि धियो प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा. ओम उपानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम अदानाय उदानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. छान असं स्वामी महाराजांचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी स्वामी समर्थ नैवेद्यं समर्पयामि. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. ईश्वरी माता श्री ईश्वरी माता श्री ईश्वरी नैवेद्यं समर्पयामि. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. तर आता इकडे स्वामी महाराजांची छान अशी पूजा झालेली आहे, नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. तर आता स्वामी चरित्र सारामृत वाचून घेते मी, तोपर्यंत नैवेद्याचं ताट झाकून ठेवूया आणि नंतर आपण नैवेद्य खाऊन घ्यायचं.